आंबे घ्या आंबे, लोणच्याचे आंबे घे सुषमा, आंबे घे ताजे ताजे आणि मस्त लोणचं टाक गोड गोड. शांता काकू, शांता काकू, माझ्या इथं ती उभी राहिली ना घमीले घेऊन आंबे घ्यायसाठी. चला ना, चला ना शांता काकू. चल ना बापा, कुठे आहे तू इथं? मला इथं आंबे विकणंच आहेत. शांताबाई, ते झालं की माझ्या घरा ऐकून येतो. मै सून आहेच घरी, तोपर्यंत मी बाजारातून येतो. चलो पोरी, कुठे येतो? गंगूबाई, तू कुठे चालली वाटी घेऊन? वाटी वय की डब्बा वय व संडासले जायचा. काय आहे व? मला की बरोबर दिसत नाही बिचारा त्या हातातलं.
तुला शांताबाई बरोबर माहिती असं की दिसत नाही. तुला असं वाटते आंबे मागते गंगूबाई म्हणून चाटा मारून राहिली. जाऊ दे, सुषमाच्याच घरी जाईन मी लोणचं मागायला जरासं. चलो सुषमा.
चल चल शांता काकू. चल बाई, मैसून सगळं लोणचं खलास करून टाकीन, वाट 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 करून. चला आता निघाला दिवस. आज तर मस्त नवीन शोधलं सवितानं. रोशनीची बाबा तर झोपेलच आहेत. आज सवितानं बोलावलं ना. शांताबाईची सून काय म्हणते पाहतो. आज सखोबरे भेटायला जा लागते मले. अहो माय बाई, फरशी पुसायला काढली वाटते गुड्डीनं. पुस म्हणा पुस.
आई, कुठे चालले तुम्ही?
काय म्हणते तू?
ते पाठीमागं पा काय आहे.
काय आहे? फरशी पुसायचा टप आहे तो. गुड्डी, नवीन आणला काय?
नवीन आणला तो तुमच्यासाठी. आणि चल धरा हातात आणि चल पुसा सगळी फरशी.
म्हणजे का हो? तू मध्ये फरशी पुसायला लावतो काय? मी एवढं मोठ्या घराची मालकीन, एवढं मोठं घर मय, हा, आणि तू मला फरशी पुसायला लावून राहिली. आता जर असं म्हटलं लक्षात ठेवतो तू.
अति पावर नका दाखवा तुम्ही. घरात राहा लागते, कामं करावंच लागतात. विचार करा तुम्ही काय करता तर. आणि आजपासून कामं सगळे वाटून घेणार आहो मी.
अहो माही बाई, फरशी पुस म्हणते मला. सून घरात असल्यावर सासूला फरशी पुसायला लावते ते. केवढी मोठी सून निघाली.
हे घ्या मग, फरशी नाही पुसान तर.
आली जाग्यावर, आली की नाही पण गे सविता, बरं झालं बोलली तू. गुड्डी, आता तुझी हद झाली. आता जर असं म्हणशील ना तू, मी अजिबात सहन करणार नाही.
मग एक तर घरांदी थांबा तुम्ही, संडासले नका जाऊ. तसं करा मग, जाऊ दे. एका खोलीत थांबा, त्याच खोलीत जेवा, त्याच खोलीत झोपा. बाकी घरांदी फिरायचं गरजच नाही तुमची. आटोपला विषय.
हे सून होय की सासू होय, लय डोक्षावर बसून राहिली. कोण रोखते मले, आता पाहतो मी.
संडासात गेली वाटते, थांब म्हणा आता.
एवढा चांगला संडास किती पैसे खर्च करून केला आणि मला म्हणते संडासात नको जाऊ. हिच्यासाठी केला का एवढा चांगला संडास रोशनीच्या बाबानं केला. थांब, आली का पाय तू? नाही नाही आली नाही. पटकन संडासला बसतो आता.
संडासात घुसली वाटते माहीत सासू. फटाके फोडायचा आवाज येऊन राहिला. नाही नाही, लाईनीवर तानाच लागेल.
अरे बापरे, संडास येईन नाही लवकर.
आई लवकर उठा, लवकर उठा तुम्ही, त्यातून गंदगी करून ठेवू नका सगळी. उठा उठा लवकर, मी नाही तर तुमचा हात ओढीन.
गुड्डी, तू हे हिलाय झाला आता, त्याचं मला सून करून ठेवलं, तू सासू बनली.
आई तुम्ही काही बी समजा, तसं तसं घरात नका येऊ, तसं तसं घरात नका येऊ. अति साफ स्वच्छ तफून तुमच्या खोलीत चालल्या जा, घरात नका येऊ.
अहो माहिती हिने तर सगळा जीव हन्यासून सोडला माय. श्यामले सांगतो मी आता, थांब आंघोळ करतो पहिले. आजपर्यंत कधी ना फरशी नाही पुसली, फरशी पुसायला लावते मला. बरं बरं थांब थांब आता, तू बी पाहिली भरत आली. थांब थांबा तुम्ही रोशनीजी बाबा थांबा. सविता, ते असं सांगितलं मला भाजीपाला आण म्हणून, आता कोण थांबायला लावतो? संपून जाईन ना बाजार. तुमच्या सुनीनं पा पहिले काय केलं, मला म्हणते ते फरशी पुस, नाही तर म्हणते संडास साफ कर, नाही तर घरात थांबू नको म्हणते, एकाच खोलीत थांब म्हणते. पहिले तुम्ही तिला दोन गोष्टी शिकवा.
बाबा काय म्हणतात आई?
तुम्हाला मी आता विल्हेवाट लावल्याशिवाय बाजारात जाऊन येते. आणि जाय गुड्डी, श्यामले बोलवून कुठे येतं, त्याला शिकवतो मी दोन शब्द. सविता, तू कशा गोष्टी करू राहिली? म्हणजे तू आता फरशी पुसत नाहीस काय? गुड्डी याच्या पहिले तू करत नव्हती काय? मग गुड्डी आल्यावर पुसणं म्हणजे कमीपणा वाटते काय तुले, तू सासू होस म्हणून?
कोणत्याच गोष्टीचा कमीपणा नसते आई, समजलं?
नाही, मी आता पुसणार नाही फरशी, ना संडास साफ करणार नाही. ही जिम्मेदारी तू आहे सगळी गुड्डी, तू कोणाला बी आण. राहू दे सविता, घे तू आण भाजीपाला, मी पुसतो फरशी. घे घे लवकर घे. नाही तुम्हाला बी नाही पुसा लागत, हेच पुशीन.
मी अजिबात पुसणार नाही आई, तुम्हालाच पुसा लागेल, लक्षात ठेवा तुम्ही. मी घरातून येईपर्यंत फरशी पुसणं झाली पाहिजे, नाही तर तुमचं काय होईल तुम्हालाच माहीत आहे.
पायना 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 तुमच्यासमोर पायना कसे बोलते, पायना बोलता तुम्ही शब्द मुंग घेऊले का तुम्ही? सविता फर फर पुसून टाक, आटोपला विषय. काय नांदी लागतं कोणाच्या तू, तिला हरी येते तू कामं केली की. चल मी चाललो बाजारात, पाहत बसा तुम्ही सासूना, करा मारा पिट्या, मला काही करा नाही लागत.
कशी निवडली, काही समजत नाही. लोकांच्या सुना पाहिजे तर सासायची किती सेवा करतात, हातपाय दाबतात, हे मला फरशी पुसायला लावते. जाऊ दे आता, मला सखूबाईच्या घरात जायला लागते. सविताचा विल्हेवाट लावायले पटपट फरशी पुसतो आणि चालली जातो. सविताबाई वाट पाहीन माई आणि सखूबाई बी वाट पाहीन. आता एकदा पुसतो म्हणा, डबल तू म्हणून पाय फक्त. अरे सविता, फरशी पुसून राहिली? नाही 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 शांताबाई, मी काय ते पुसू फरशी? मी हे टप आणि ते फरशी पुसायचं आणून दिलं गुड्डीले. तिले म्हटलं आता फरशी पुस.
आई, कोण खोटं सांगू राहिले तुम्ही? शांता काकू, आताच आईनं फरशी पुसली. आता बस, हे झालं की संडास बाथरूम घासतात.
ते काम आहेच की ती चोंडकेपणा करायले जा ना, जे काम करले ते काम करणं. चलली मंदा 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 मंदांनी करायले.
आई, तुम्ही असं खोटं खोटं सांगून राहिले, मग खरं खरं सांगा ना, मला घरांनी सगळं ऐकू येते.
काय झालं शांताबाई? त्या दिवशी तर भले ठसन न करस माझ्या संग, आता आली का नाही, पडलं का नाही सविता संग काम? अरे सविता, मी म्हणत होती चल तर काय काळ्या फण्याची आली वावरांदी दुपारी, एक अर्जंट काम आहे मला, मग येतो. शांताबाई आली काय तुझी सून घरी? नाही, येईन ना, संध्याकाळपर्यंत येऊन जाईन.
शांता काकू, बसा ना, बसा, मी चहा आणतो.
नाही नाही गुड्डी, माझी सून आली की मग येईन, आता मला लय कामात. सविता चलते ना मग?
हा.
पण मजुरी ठरवून घेतो पहिले. येतो मी जेवण गेलं की.
करा लवकर लवकर, संडास बाथरूम बाकी आहेत अजून, नाही इकडे इकडे चाट देऊन देसान.
जाणं जाणं, नाही ते एक झाडूच मारीन तुली मी आता. बस झालं तुझे ऐकणं. तुला असं वाटू राहिलं ऐकून राहिली ऐकून राहिली, तू बोलूनच बोलून बोलूनच बोलून राहिली.
समजून घ्या तुम्ही, काम नाही केलं तर बोलाच लागते बरं. आता तुम्हाला सांगतो, डबल काम सांगायचं काम पडू नका देऊ तुम्ही. आता जे काम आहे ते काम रोज करत जा तुम्ही.
मारू काय होईल एक झाडू, लंबीच चालून राहिली. चांबड्याचं आहे तर लांबूनच लांबून लांबूनच लांबून राहिलं तिचं तोंड, थांबूनच नाही राहिलं. हे कर ते कर ते कर ते कर, सकाळपासून मागं लागली. सांग माय, सासू असून मला सुनीचे कामं करायला लागू राहिले. चल घेतो पटपट फरशी पुसून, सविताच्या घरी जावं लागते ना, सखूबाई आली होती.
करा लवकर लवकर, बाकी कामं राहिली अजून, एका कामाने एवढा टाईम नका करू.
देऊ काय होय तिला काढी.